मराठा तसेच 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणारा उमेदवार आहे, म्हणून मी हा बॉन्ड या ठिकाणी तयार केलेला आहे. या ठिकाणी मी या बॉन्डमध्ये उल्लेख केलेला आहे, आपण बघू शकता की मी याद्वारे शपथ घेतो की सकल मराठा समाजास लिहून देतो की आपल्या सगळे सोयरेच्या मागणीसाठी मी कटिबद्ध राहील. मी सकल मराठा समाजास शपथ घेऊन सांगतो की मला ज्या ज्या वेळेस संसदेत बोलण्याची संधी मिळेल त्या त्या वेळेस मी मराठा समाजाच्या भावना व वेदना संसदेत निडरपणे मांडेल. त्याचबरोबर या शपथपत्रामध्ये मी हे पण नमूद केलेलं आहे की माझ्या धनगर बांधवांच्या ज्या काही वेदना असतील त्या शपथपत्राद्वारे धनगर समाजासेवी आश्वस्त करतो की जर मला संसदेत जाण्याची आपण संधी दिली तर मी आपल्या STमध्ये आरक्षणाच्या समावेशाची मागणी लावून धरेल व सरकारला धनगर व धनगड याविषयी न्यायी भूमिका घ्यायला भाग पाडेल. हा मी माझ्या जाहीरनाम्यात पण या दोन गोष्टी घेतलेल्या आहेत आणि ह्या दोन गोष्टी मी शपथपत्राद्वारे दिलेल्या आहेत. तसेच.